राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकीचा जळगाव शहरात तीव्र निषेध. दिल्ली भाजपा नेते व माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांनी लोकसभा विरोधी पक्षनेते खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी दिली आहे. गांधी कुटुंबाने देशासाठी त्याग व बलिदान दिले आहे. अशा देशविघातक शक्तींविरुद्ध भाजपा सरकार मात्र कोणतीही कारवाई करत नसल्याने भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या घटनेचा निषेध म्हणून जळगाव काँग्रेसच्या वतीने तहसील चौक परिसरात भाजपाचे माजी आमदार पारवा यांच्याविरुद्ध घोषणा देत भाजपचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या प्रदेश सचिव स्वातीताई वाकेकर, जळगाव तालुका अध्यक्ष अविनाश उमरकर, संग्रामपूर तालुका अध्यक्ष राजू वानखडे, राजू घुटे, शेख नासीर, ॲडव्होकेट संदीप मानकर, अनिल इंगळे यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवसेनेचे तुकाराम काळपांडे, मुस्ताक भाईजान, संकेत रहाटे आणि इतर महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
सातत्यानं आपण पाहतो की लोकनायक राहुलजी गांधी हे जनतेच्या प्रश्नांसाठी लोकसभेच्या सभागृहात सातत्यानं आपले प्रश्न मांडत असतात. शेतकरी असेल, शेतमजूर असेल, युवा असेल आणि सर्व जाती धर्मांना न्याय देण्याच्या भूमिकेतून सातत्यानं राहुलजींचं वक्तव्य असते. आज या जननायकाच्या विरोधामध्ये त्यांच्या कुटुंबाची आपण जर पार्श्वभूमी पाहिली तर या देशासाठी माननीय इंदिराजी गांधी यांनी बलिदान दिलं. तेवढंच नाही तर भारताचे माजी पंतप्रधान राजीवजी गांधी देखील या देशाच्या सेवेमध्ये समर्पित होऊन त्यांचंही बलिदान झालं. त्यांच्याच पुत्र आज सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी लढत असताना ही जी भाजपची पिलावळ आहे ही सातत्यानं बेताल वक्तव्य करत आहे. एवढंच नाही तर भाजपचे माजी आमदार तरविंदर सिंह मारवा यांनी त्या ठिकाणी राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी द्यावी, हे तर या ठिकाणी हुकुमशाहीची प्रवृत्ती असलेल्या या भाजपच्या सडक्या मेंदूतून या सर्व सातत्यानं गोष्टी घडत आहे. पण आज सर्वसामान्य जनता ही राहुलजींच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. एवढंच म्हणेल की या भाजपच्या आमदाराचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो. महाविकास आघाडी जळगाव जामोद मतदारसंघ आणि तालुक्याच्या वतीनं मारवा यांचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
बरं, जे धमकी राहुल गांधी यांना देण्यात आली जीवे मारण्याची, त्या संदर्भात आपण पोलीस प्रशासनाला याची तक्रार करणार आहे का?
निश्चितच आमचे वरिष्ठ जे आहेत या बाबीमध्ये तक्रार देखील करतील. पण माझं एवढंच म्हणणं आहे की या सर्व गोष्टींचा त्यांनी म्हणजे विचार करायला पाहिजे की जो सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी लढतो त्यांना त्यांचं खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातलं स्थान तुम्ही बळकावू शकणार नाही. आज तुम्ही जीवे मारण्याची धमकी देसाल, त्यांच्यावर दडपशाहीची भूमिका करसाल, पण हा लढणारा व्यक्तिमत्व हे तुमच्यासाठी कधी थांबणार नाही, ते सातत्यानं पुढे जाणार आहे. त्यामुळे अशा सर्व सामान्य जनतेच्या पाठीशी ज्यांचा हात आहे अशा नेत्याला कधीही हे लोक मागे खेचू शकणार नाही.